अद्वावती महाविद्यालय बस थांबा इथं था झालेल्या अपघातात प्रज्ञा दशरथ कांबळे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला तिच्या जाण्यानं गावासोबतच संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात शोककळा पसरली असून स्थानिक ग्रामस्थांच्याकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत न्यूज शाहीने याचा घेतलेला संपूर्ण आढावा एक हस्ती कीर्ती आणि मनमिळावूस विद्यार्थिनी गुणवंत विद्यार्थिनी तिचा हकनाक बळी या हुलडबाजांच्यामुळे गेला याला खरं तर मला वाटते कॉलेज प्रशासनच जबाबदार आहे कारण कॉलेज प्रशासन या गुरुपुरी कॉलेजवर बघायला गेलं तर हे कॉलेजचं मला वाटतं पन्नास साठ वर्षाची त्याला पार्श्वभूमी आहे परत चार चार ते पाच हजार संख्या असणारे हे कॉलेज भागातील या बावन खेड्यातील येणारे विद्यार्थी विद्यार्थिनी यांचं साधं पिकअप शेडची सुद्धा सोय नाही त्या ठिकाणी उभारायला जरी पिकअप शेळा असतं तरीसुद्धा मुलींचा जीव वाचला असता आणि त्या कॉलेजमध्ये अशी परिस्थिती आहे की ह्या कॉलेजला ड्रेस कोड नाही भागातील सर्व सर्व कॉलेजला आता ड्रेस कोड आहे आणि ह्या कॉलेजला ड्रेस कोड नसल्यामुळं तिथं त्या कॉलेजमध्ये कॅम्पसमध्ये कोण येतं आहे कोण नाही जो कॉलेजमध्ये नाही तो पण तिथं प्रवेश करतो परत गाड्या कसं रेस करणं हे करणं असं चालू आहे आणि हे कालचा प्रकार कसा झाला हे तीन चार वेळा मुलांनी या फेऱ्या मारून हुलडबाजी करत स्टंटबाजी करत ते गाडी फिरवलेले आणि त्यामुळे हाकनाक या मुलींचा बळी गेला आहे आणि तीन चार मुली जायबंदी झाल्या आहेत त्यांच्यावर अजूनही दवाखान्यात उपचार चालू आहेत तर ह्याला खरोखर प्रशासन जबाबदार आहे आणि या मुलांच्यावर कठोरात कठोर कारवाई कर करा केली पाहिजे आता आम्ही कवलो ग्रामस्थ आणि हे बावन खेळ एकही ग बसणार नाही याला प्रशासनाला धडा शिकल्या राहणार काय सगळ्यांना समजून घेणे असं वाटलं नव्हतं की थोडंसं जास्त भेटली होती शेवटच शांत हो दा का काय आहे की ती उलटबाजी मुलांच्या तुमच्या ताईचा जीव गेलेला आहे खरोखर त्यांच्यावर शिक्षा व्हावी असं वाटते का कठोरात कठोर व्हायला शिक्षा त्यांच्या उलटबाजी मुला आमच्या आमच्या आम्हाला आमची मैत्री गमवावी लागली या आधी कधी त्या मुलाने हुलडबाजीपणा केला तर काय किवा असं एक दोन अशी मुलं नाहीत भरपूर पू कमी आणि न शिकणारी जास्त अशी हुलडबाज भरा करा येणार आणि भरपूर मुलं आहेत तिथं त्यांच्यावर लवकर कारवाई झाली पाहिजे महिलांसाठी किंवा मोलींसाठी ती कॉलेज सुरक्षित वाटते का तुम्हाला तरी नाही वाटत असं इतं झालं बितर फक्त जायचच होते वाटतं कॉलेजला आता आमचा जोमरा असा प्रश्न उपस्थित झाला की आम्ही परत पुढे कॉलेजला जायचं की नाही शिकायचं का नाही स्टॉप जे कुरुकली कॉलेजचं आहे ते स्टॉप आहे त्या स्टॉपपणे एका ठिकाणी एका साईडला ती एस टीची वाट बघत थांबली असताना वरून एकदम भरगाव वेग आणि चार चाली चार चाकी गाडी आली आणि त्यांना डायरेक्ट त्या मुलींच्या गोळक्यात तिथे गाडी घातली आणि त्या मुलींना उडवून तिथंच ते जे चार चालक आहे चाकी वाहनवालक आहे त्यांनी मुलीला अक्षरशः माझ्या बहिणीला अशा अवस्था तिची होती की मी प्रत्येकच्या तिला ज्यावेळी बघितले त्यावेळी तिच्या अंगावरती व्यवस्थित म्हणजे कपडे सुद्धा ती फाटली आणि तिच्या अंगावरती वरण उठलेलं होतं की खरोखरच मला ते बघितल्यानंतर मजा असंही वाटलं कारण माझी बहीण अशा अवस्थेत मी पहिल्यांदाच बघितले मला खरोखर ते रावलं नाही माझ्या अशा अवस्था होईल मला खरोखर असं वाटतंय की ती जी कोण कार जे गाडी चालक होते त्यांच्यावर कारवाई होणं खरोखरच बंधनकारक आहे आणि अशांना पोलीस प्रशासनाच्या बाबतीमार्फत त्यांना कठोरत कठोर शिक्षा व्हावी आणि त्यांना खरोखरच इथून पुढं अशे प्रकार होणार नाही यासाठी त्यांना चांगल्या प्रकारची आदल घडवून त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात शिक्षा व्हावी भरपूर वेळ वाट बघावं लागते असं आणि सिक्युरिटीचं काय दुष नाही कोण थांबत नाही त्यांनी मागणी करायला पाहिजे काल काय नाही कॉलेज ड्रेस कोड नाही काय कॉलेज कॉलेज करणार सुद्धा मुलांची संख्या वाढलेली जास्त

माझी पाचची प्रज्ञा दशरथ कांबळे गुरुवारी गुरुवारी सकाळी कॉलेजला घरातून सांगून गेली की मी चार वाजेपर्यंत परत येईल कॉलेजला गेली असता काही हुल्लडबाज तरुण तिथून हुल्लडबाजी करून गाडी स्टंटबाजी करत होते आणि ती कॉलेज सुटल्यानंतर बसस्टॉपवरती राहिले उभे राहिलेले असताना रा। तिच्या अंगावरती स्टंटबाजी करून गाडी घाट गा, घालून तिचा जागीच मृत्यू करून तिला धडपडत नेऊन तिथून परत गाडी आहे तशी तिथून गुन्हेगार गाडी आहे तसा घेऊन गेला आणि ह्या गुन्हेगारांना अशा जो बाल आ, आ, कमी वयाचा जरी असला सतरा वर्षाची मुलं कमी वयाची म्हणजे त्यांची काही बुद्धी जात नाही तर बाल गुन्हेगार म्हणून त्यांना मोकाट सोडण्यापेक्षा त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई करून आणि राजकीय कुठल्याही याला बळी न पडता आणि प्रसारमाध्यमाने माझी विनंती आहे कळकळची की एक आई आपल्या मुल मुलीला तीन दिवस तीन दिवस त्याची ती वाट बघते आणि आम्ही कुटुंब पण वाट बघतोय प्रसार माध्यमांनी विषय हातात घेऊन प्रत्येक मुलीला न्याय मिळावा आणि आम्हाला या गुन्हेगारांना धिंड काढून यांचे आमच्या पुढेच प्रत्येक एकही गुन्हेगार चुकता कामा नाही ह्याच्यामध्ये कोण कोण सी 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 टी वी जी, कॉलेजचे जी जेवढे आहे तेवढे तपासलं पाहिजे तिथून कि किती कित, कित मुलींना त्रास होतोय आहे मागे किती झाल्याचं ह्यातून पुढे तरी मुलींना चांगलं संरक्षण मिळावं मुलींनी शाळा शिकायची का नाही बाल सुधाकर ग्रहामध्ये यांना टाकण्यापेक्षा यांच्यावर गुन्हा दाखल करा आनंद जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क न्यूज न्यूज तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा